दुसरं मंडलेश्वरला यायचं कारण म्हणजे की तुम्ही जर आपल्या प्रवासाच्या गाड्या बघाल तर त्याच्यावरती ब्रह्मचैतन्य लिहिलेलं आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना अनुसरून पदवी आहे किंवा त्यांच्या नावापुढे लावलं जातं, त्यांचं भूषण आहे असं आपण म्हणू. आणि ब्रह्मचैतन्य आपल्या गाड्यावरती लिहिलेलं आहे. आपल्या गाड्यांचे जे ओनर आहेत म्हणजे ते गोंदवल्याचेच आहेत, म्हणजे ते नवी मुंबईमध्ये व्यवसाय करतात. मध्ये काही कारणाने त्यांच्याशी ओळख झाली 5-6 वर्षापूर्वी आणि त्यावेळेला ते आले स्वतःने, म्हणजे तुम्ही असं असं सगळ्या टूर वगैरे करता, हो म्हणून माझ्याकडनं गाड्या लागल्या तर घ्या म्हणून, मी तुम्हाला व्यवसायापेक्षा चांगल्या गाड्या देईन म्हणून. आणि मग नंतर आमची पहिली मिटिंगच खूप छान झाली. त्याच्यामध्ये त्यांचे ड्रायव्हर सगळे खूप चांगले आहेत, म्हणजे जे ड्रायव्हर काका आपल्याबरोबर आहेत हे खूप विनम्र आहेत आणि निर्व्यसनी आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुमचं आणि माझं 100% जमेल. आणि त्याप्रमाणे ते अखंड सेवेमध्ये आहेत. मला वाटतंय ना त्या ब्रह्मचैतन्याच्या गाड्याही गोंदवलेकर महाराजांची आणि माझी पहिली परिचयाची वेळ असेल. आणि त्याच्यानंतर ते भेटले आणि 2 दिवसांनी त्यांनी असाच प्रश्न केला की गुरुजी उद्या गावाकडे जाणार आहे तर येणार का गोंदवलेला? मी म्हटलं अरे एवढं चांगलं आमंत्रण तुम्ही देताय आणि नाही कसं काय म्हणणार, फक्त परत कधी यायचं आपल्याला? म्हणलं माझं दिवसभर काम आहे, तुम्ही चला घरी आपल्या मस्त निवांत राहा वगैरे, आणि संध्याकाळी तुम्ही परत ये, म्हणजे संध्याकाळी आपण निघू तिकडनं, रात्री परत येऊ म्हणून. म्हटलं चालेल, काही हरकत नाही. आणि ते मला गोंदवलेला घेऊन गेले आणि गोंदवलेला गेल्याच्या नंतर दर्शन झालं. तसं पाहता आमच्या कर्जतकरची मंडळी गोंदवलेला खूप म्हणजे खूप सेवेमध्ये आहे. म्हणजे आज पण तुम्ही सेवेकरी काढलं तर आमच्या कर्जतमधले जे सेवेकरी जर 300 असतील तर 150 लोक आमच्या कर्जतचे निघतील. म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत आहे तिथलं. आमची ते गांगल म्हणून फॅमिली आहे ज्यांनी महाराजांचा अनुग्रह घेतला आणि खरोखरही त्यांना महाराज समजले. त्याच्यानंतर त्यांनी कार्यक्रम चालू केले आणि ST म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, STला विनंती केली ST डेपोमध्ये की आम्हाला इकडून कर्जत ते गोंदवले डायरेक्ट गाडी चालू करून द्या. तर ते म्हणले की ती गाडी चालेल की नाही याची काही गॅरंटी नाही, म्हणजे आम्हाला कंपल्सरी यायची जायची जर तुम्ही तिकीटं काढली 56 तर आम्ही गाडी चालू करू शकतो. मग त्या बेसिसवर ते 56 तिकीटं ते स्वतः विकत घ्यायची आणि मग 25 लोक 30 लोक जे जायचे त्याप्रमाणे ते पुढे चालचे आणि मग तो प्रवास चालायचा आणि अखंड ती बस सेवा चालू झाली. नंतर असं असं झालं की गोंदवल्याच्या गाड्या बुधवारी 2 करायला लागायच्या, का तर गुरुवारी मॅक्झिमम लोक तिकडे जायचे त्या हिशोबाने. आणि मग त्याच्यामुळे खूप सारा प्रचार तालुकाभरामध्ये त्यांच्यामुळे झाला. आणि गोंदवलेकर महाराजांना म्हणजे की खरोखर तुम्ही गोंदवलेला सगळे गेले असाल किंवा ऐकून असाल, इतकं सुंदर चरित्र आहे ना, अप्रतिम सुंदर चरित्र. म्हणजे मी गेल्यानंतर त्यांचं घर बघितलं. सर्वात आवडीचा विषय म्हणजे महाराजांची पत्रिका छापलेली आहे, जन्मपत्रिका त्यांची, आपल्या अभ्यासाचा विषय ती मी काढली आणि त्याच्यामध्ये मी रमलो म्हणजे. आणि त्यांची पत्रिका बघितली, थोडाफार अभ्यास त्या पत्रिकेवरनं आणि ग्रहांचं सगळं ते डोक्यामध्ये चालत होतं. तेवढ्यात 1-2 घटना अशा घडल्या ज्या माझ्या आध्यात्मिक आयुष्यामधले आहेत, ज्यांच्याशी काही कर्तव्य नाही. आणि तिथे एक ओळखीची व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीने सांगितलं की किती दिवस लावले तुम्ही इथे यायला?
तर मी हसलो फक्त, मी काहीच बोललो नाही आणि माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यांनी मला गोंदवलेकर महाराजांचं चरित्र दिलं, जे मी त्याच्यानंतर आल्यानंतर घरी आल्यावर झोपलो नाही. मी ते संपूर्ण चरित्र वाचून काढलं आणि त्याच्यानंतरच झोपलो. महाराजांचं खूप प्रेम किती मला समजलं. आणि आयुष्यामध्ये ना सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असेल ना तर प्रेम आहे. भक्ती, श्रद्धा याच्यापेक्षा श्रेष्ठ काय असेल तर प्रेम आहे. गोपिकांनी कुठली उपासना केली नाही, पण कृष्ण त्यांना भेटला, आयुष्यभराकरता भेटला, का तर त्यांनी फक्त कृष्णावरती प्रेम केलं. तसं रामावरती प्रेम करणारे अगणित आहेत, अगणित. पण प्रेम कसं करावं ना हे आम्हाला समजत नाही. आपल्याला साधे लाड पुरवता येत नाही. मी बघा तुमचे किती पुरवतोय, तुम्ही साधी पाणीपुरी पण खायला घातली नाही मला. म्हणजे तुम्हाला गुरुचे लाड नाही करतायत, देव तर खूप लांब राहिला. मी आता घालाच पाणीपुरी खायला, जाऊ दे, आपण राम मंदिरात बाहेर बोलू आपण. गंमत अशी आली की काय देवावर प्रेम करणार, म्हणजे देवावर प्रेम कसं करायचं. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञान दिलं. तुकाराम महाराजांनी अभंगच्या माध्यमातून ती ज्ञानेश्वरी अजून सोपी केली, पांडुरंगापर्यंत जायचा मार्ग मोकळा केला. नामदेव महाराजांनी अजून त्याच्या पलीकडे काम केलं की म्हणजे ऐसा कीर्तन महिमा सर्वा माझी वरिष्ठ, सुदृढ भाविका सोपी केली पायवाट. प्रत्येक भाविकाला पायवाट सोपं केलं की श्रवणाने सुद्धा फक्त तुम्हाला पांडुरंग मिळू शकतो. पण याच्या पलीकडे देवाशी बोलायचं कसं हे जर कोणी शिकवलं असेल तर निळोबांनी आम्हाला शिकवलं. तुकाराम महाराजांचे शिष्य निळोबा, अतिशय सुंदर आर्टिकल, खूप म्हणजे खूप सुंदर, प्रश्नच नाही. शब्द म्हणजे अनमोल. आणि त्या अनमोल शब्दामध्ये जर दुसरं कोणी आवडतं की रामावर प्रेम कसं करायचं किंवा जीवनामध्ये एखाद्यावर प्रेम कसं करायचं हे जर शिकायचं असेल ना तर गोंदवलेकर महाराज सर्वात हायेस्ट, सर्वात हायेस्ट. तुम्ही प्रेम प्रेमिकांची किती पुस्तकं वाचून तुम्ही प्रेम करायला शिकाल का वासनेच्या अधीन जाल हे सांगू शकणार नाही. परंतु गोंदवलेकर महाराजांचं चरित्र खरंच वाचा, सुंदर. प्रेम कसं करायचं ते महाराजांनी म्हणजे शिकवलं, किंवा महाराजांचं चरित्र वाचल्यानंतर प्रेम कसं करायचं ते लक्षात येतं. सेम अशीच रामाचा गाभारा म्हणजे राम पंचायत आपण त्याला म्हणतो, ते गोंदवलेलं आहे. आणि गोंदवलेला त्याची स्थापना केलेली आहे. स्थापना केलेली असताना महाराज तिथेच असायचे, अखंड आयुष्यामध्ये तिथेच राहिले. आणि त्या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की त्यांच्या हयातीमध्ये तो राम 2 वेळा रडलेला आहे. आणि ते पाहणार आहे की तो रडताना राम रडतोय हे पाहणारे लोक आज सुद्धा आहेत गोंदवल्यामध्ये, की ज्यांनी ते डोळ्यांनी पाहिले. महाराज तपश्चर्येला निघाले आणि महाराज बैलगाडीमध्ये बसले आणि जाताना रामाला सांगून गेले की मी परत येणार आहे. कारण रामाचा चेहरा केविलवाडा झालेला होता. रामाच्या चेहऱ्यावरती मूर्तीवरती ते भाव दिसत होते. संगमरवराची मूर्ती आहे, दगडाची मूर्ती आहे, परंतु मूर्ती आपल्याकरता दगडाची आहे, महाराजांकरता रामच आहे, महाराजांकरता रामच आहे. आणि राम महाराजांमध्ये म्हणजे की महाराज रामाला समजावून सांगतात, कोणी कुणाला समजावून पाहायला पाहिजे. भक्त आणि देव अधिकार कुणाचा मोठा आहे तर अधिकार भक्ताचा मोठा आहे, देवाचा काही अधिकार नाही. देव प्रेमाचा भुकेला आहे, ते भोळं आहे. बघितलं ना कसं दोन कुलूप लावून बसलेला आतमध्ये सेम. तर त्याप्रमाणे ना म्हणजे की महाराजांनी जाऊन सांगितलं की तू असं हे नको करू, दुःख नको करू, मी साधनेला चाललोय, मी उपासना करणार आहे, मी परत येणार आहे म्हणून.
असं समजावून सांगितलं आणि बाहेर निघाले. 1 किलोमीटर जास्तीत जास्त गोंदवल्यातून बाहेर पडले असतील तर लोक धावत आले आणि बैलगाडी थांबवली. म्हणले मेणा मागे फिरवा. मेणा म्हणतात बैलगाडीला, मेणा मागे फिरवा. का म्हणले नाही, राम रडतोय, राम ऐकतच नाही, राम राहतच नाही. एकदा असं झालं की राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न सगळ्यांचे जन्म झाले आणि लक्ष्मण इतका रडायला लागला लहानपणी, इतका रडायला लागला की राहतच नाही. आता 6 दिवसाचा मुलगा रडतोय, काय करणार? वैद्य आणले, हाकीम आणले, सगळं आलं, दृष्ट काढून झाली, हे काढून झाली, झालं काय? शेवटी इथपर्यंत बातमी गेली की वसिष्ठांना, दशरथ म्हणलं वसिष्ठांना कळवा, लक्ष्मण रडतोय, काय झालं, काय झालं, पंचांग बघा, समजत नाहीये. वैद्य झाले, हाकीम झाले, नाडी बघून झाली, सगळं पोटदुखीचं औषध दिलं, आईने जवळ घेतलं, प्यायला घेऊन झालं, काही करत नाही. वसिष्ठांना काही कळलं नाही. पण ज्यावेळेला दशरथांनी निरोप पाठवला तर दशरथ म्हणजे काय पोरखेळ नाही की गुरुला सांगायला हवं मुलगा रडतोय, काय करायचं. लोक आम्हाला फोन करतात गुरु शिष्याच्या नात्यामध्ये, गुरुजी काय ना स्वयंपाकघरातली सांडशीच हरवले मिळत नाही, तर तू सांडशी मिळण्याकरता गुरु केलाय का? गुरु काय गुगल आहे का की तो लगेच मॅप टाकेल की आज तिथे सांडशी आहे म्हणून? म्हणजे हेही समजायला पाहिजे की काय विचारायचं. वसिष्ठांना हे भान आहे की दशरथ आपल्याला विचारतोय की मूल रडायचं थांबत नाही तर समस्या काहीतरी गंभीर आहे. आणि वसिष्ठ धावत त्या ठिकाणी दरबारामध्ये आले. दरबारामध्ये आल्यानंतर बघितलं तर लक्ष्मण बेफाम होऊन रडत होता, इतका रडत होता की हिशोबाच्या पलीकडे. वसिष्ठ आले, कुणालाही मागे पुढे बघितलं नाही, डायरेक्ट लक्ष्मणाला हात घातला आणि नेऊन रामाच्या फक्त पायाशी ठेवला. रामाच्या पायाचा स्पर्श झाला, लक्ष्मण रडायचा शांत झाला. फक्त राम त्याच्या स्पर्शामध्ये जादू आहे, फक्त त्याचा स्पर्श आहे ना, तो स्पर्श आम्हाला व्हायला पाहिजे. लक्ष्मणाला तो स्पर्श झाला नाही म्हणून तो रडत होता, तो स्पर्श त्याला हवा होता, फक्त पायाचा असतो. आणि तो स्पर्श होण्याकरता आहे ना तुम्हाला प्रेम करावं लागेल, तो स्पर्श होण्याकरता तुम्हाला प्रेम करावं लागेल. आपल्या आश्रमाचं नाव आपण उगाच माधव स्पर्श नाही ठेवला, आपल्याला तो मायेचा स्पर्श पाहिजे, आपल्याला तो रामाचा स्पर्श पाहिजे, आणि आपल्या असा आश्रम पाहिजे ज्या आश्रमाला मैयाने वारंवार येऊन नुसता स्पर्श नाही तर असा आलिंगनामध्ये घ्यायला पाहिजे स्पर्श. तर ते प्रेम कसं करायचं ना ते गोंदवलेकर महाराजांनी शिकवलं. राम रडायला लागल्यानंतर मेणा मागे आला आणि जवळ आले, रामाला घट्ट मिठी मारली आणि म्हणले नाही तुला सोडून देणार. ज्या वेळेला बोलले नाही सोडून देणार, त्याच्या वेळेला डोळ्यातून पाण्याची धार थांबली. आणि आखो देखा बघितलेले लोक आहेत जे सायन्स विचारताना जगामध्ये देव आहे की नाही, त्यांनी संगमरवराच्या मूर्तीला एकदा रडून दाखवावं, नाहीतर त्या रामाचे आसू त्यावेळेला थांबून दाखवायचे होते. नुसते दावे करतात ना हे लोक, जिथे आहे ना तिथे बघायला जात नाही. आणि आम्ही यांना फक्त हसतो आणि सोडून देतो, कारण आम्हाला यांना काहीच माहिती नाही, आम्हाला काहीच माहिती नाही. तर ना गोंदवलेकर महाराजांचं खरंच चरित्र वाचा, खूप सुंदर चरित्र, अप्रतिम सुंदर. काही नाही तर नाही, भक्ती, श्रद्धा आणि अध्यात्म बाजूला सोडून द्या. एक सुंदर कवी संमेलन भरलेलं होतं आणि त्या कवी संमेलनामध्ये विषय होता की सगळे कवी एकदम निष्णात, सुंदर कविता करणारे, आणि काय रचना त्यांच्या, काय शब्द त्यांचे, किती अनमोल, किती अनमोल, सुंदर सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखे होते सगळे शब्द. आणि असे सगळे 100हून अधिक कवी एकत्र आलेले होते. आणि त्याच्यामध्ये त्यांना गेस्ट म्हणजे की त्या कार्यक्रमाचे प्रमुख जे होते ते कार्यक्रमाचे प्रमुख आले त्यांनी सगळ्यांकडे बघितलं, सगळे कवी नामांकित होते, त्यांच्याकडे बघून त्यांना फार प्रसन्न वाटलं आणि त्यांनी सांगितलं फक्त 10 शब्दामध्ये लिहून द्या की जगामधली सर्वात सुंदर निर्मिती कुठली, जगामधली सर्वात सुंदर निर्मिती कुठली. 100 कवी होते, 100 कवीमधले 50 कवी म्हणल्यावर 10 शब्दामध्ये काय लिहिणार? जगात काय सुंदर नाही, जगामध्ये काय सुंदर नाही, जगामध्ये काय सुंदर नाही, 10 शब्दात काय लिहिणार, 10 शब्दामध्ये काय लिहिणार. त्यातल्या 50 लोक त्याचे पार्टिसिपेंट झाले, 50 लोकांनी त्याच्यामधनं लिहून दिलं आणि 50 लोकांनी लिहून दिल्यानंतर त्यांनी त्या 50च्या 50 जणांनी लिहिलेले 10-10 शब्द वाचून काढले आणि वाचून झाल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस दिलं होतं, ज्या माणसाने फक्त एकच शब्द लिहिलेला होता. तुम्ही तो शब्द सांगा तर तुम्हाला प्रेम कळेल. त्यांनी एकच शब्द लिहिलेला होता, त्या एका शब्दावरती बक्षीस मिळालं. जगातली सर्वात सुंदर निर्मिती त्यांनी एका शब्दामध्ये लिहिलं, मा, आई. जगातली सुंदर निर्मिती. माझ्या आयुष्यामध्ये जर आई आली नसती ना तर मला जगच बघायला मिळालं नसतं. म्हणजे सुंदर आहे का घाण आहे, ते किती सुंदर आहे किंवा ते किती घाण आहे, हे जर मला जर कोणी दाखवलं असेल ना तर माझ्या आईने दाखवलं. जगातली सर्वात सुंदर निर्मिती देवाने काय केली असेल, त्यांनी एका शब्दामध्ये लिहिली, उरलेल्या 9 शब्दाची गरजही लागली नाही, मा. आणि हाच धागा सोडून हाच सिक्वेन्स सांगताना आमच्या गुरूंनी आम्हाला विचारलं, तुम्हाला अध्यात्मामध्ये काय प्राप्त करायचं आहे ते मला लिहून द्या, तुम्हाला 10च्या ऐवजी मी 20 शब्द देतो. 20 शब्दामध्ये तुम्हाला लिहून द्यायचं, तुम्हाला अध्यात्मामध्ये काय प्राप्त करायचं. पहिलं बक्षीस माधव गुरुजींनी मिळवलेलं होतं, मी 2 शब्दामध्ये लिहिलं. उत्तर होतं राम. फक्त राम मिळवायचं, बाकी काही नाही. राम मिळाला ना की बाकी काय मिळण्याचीही आवश्यकता नाही. खूप सुंदर किस्सा आहे, तुम्हाला माहिती असेल कदाचित, तुम्ही ऐकलाही असेल की सेतू बांधायच्या वेळेला रामाचं नाव लिहिलं जात होतं आणि ते सगळे दगड टाकले जात होते आणि ते पाण्यावरती तरंगत होते आणि लागत होते. खूप सुंदर चाललेलं, नल आणि नील त्यावेळेला ते म्हणजे की प्रमुख आर्किटेक्चर त्याच्यामधले, आणि ते सगळे ती रचना करून घेत आहेत आणि हनुमान सगळ्यांवरती लक्ष ठेवते. जांबुवंत यांच्यामध्ये खूप बुजुर्ग आहेत आणि जांबुवंतची सगळी गोष्टीवरती नजर ठेवून आहे आणि हनुमानाचं म्हणजे CCTV camera, सगळीकडनं लक्ष आहे. आणि रामाला एवढं कौतुक वाटलं की आपणही थोडं कार्य करावं म्हणून रामाने त्याच्यामध्ये स्वतःच्या हातून एक दगड टाकलं, स्वतःच्या हातून एक दगड टाकलं, त्याच्यावरती नाम लिहिलं. आणि आश्चर्य असं झालं की तो दगड पाण्यामध्ये बुडला. अरे रामाने विचार केला की अरे ज्या दगडावरती माझं नाव लिहिलं ते दगड तरतात आणि मी स्वतः दगडावरती माझं नाव लिहिलं आणि मी टाकलेला दगड पाण्याखाली बुडला, असं कसं झालं? मग राम पण मनुष्य रूपामध्ये होता तर आपल्यासारखा होता. पहिली भीती आपल्याला कोणी बघितलं, किती लोकांसमोर आपल्या इज्जतचा फालुदा झालाय, लगेच इकडे तिकडे बघितलं, पण सगळे वानर बिझी होते सेतू बांधण्यामध्ये, कुणाचं लक्ष नव्हतं. पण साहेब CCTV त्यांनी रामाकडे बघितलं आणि ते हसले. राम पण मनातल्या मनात हसला आणि हळूच जाऊन उभा राहिला हनुमानाच्या बाजूला आणि बोलला, असं का झालं?
बोले प्रभू, ज्याच्यावर तुमचं नाव लिहिलं ना तोही तरला जाईल, पण ज्याला तुम्हीच टाकला तो कुठनं तरेल? तुमचं नाव लिहिलेला दगड सुद्धा तरून जाईल, पण ज्याला तुम्हीच टाकला तो कुठनं तरेल? रचना इथपर्यंतही तुम्हाला माहिती असेल, परंतु अख्खा ब्रिज रेडी तयार झाला. राम काय आहे ना तो तुम्हाला सांगतोय. आणि गोंदवलेकर महाराजांच्या आश्रमामध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आपण परिक्रमा करायला आलो, MP क्षेत्रामध्ये आहोत. नर्मदा तट हा मुळात आनंद देणार आहे आणि त्याच्यावर प्रेम कसं करायचं हे सांगणारी विभूती आपल्याला भेटले आणि त्यांच्या मठामध्ये आपण आहोत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सेतू बनून तयार झाला, सुंदर सेतू बनला, सेतू तयार झाला, इकडनं तिथपर्यंत सेतू तयार झाला की आता बस, आता फक्त त्या सेतूवरती पावलं ठेवायचं आणि धाड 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 लंकेत जायचं, आक्रमण करायचं, रावणाचा पराजय करायचा आणि सीतेला घेऊन यायचा. आयुष्याचा जे उद्देश आहे, आयुष्याचं जे सिद्ध कार्य आहे ते सिद्ध कार्य करायचं. वानर सेनेकरता ते आयुष्यामधलं सिद्ध कार्य होतं, रामाकरता ते सिद्ध कार्य होतं, हनुमानाकरता ते सिद्ध कार्य होतं. आणि आता ते कार्याचा ओघ लागलाय आणि आता सेतू तयार आहे. जांबवंतजी सर्वात बुजुर्ग आहेत, तर जांबवंतजी येतात आणि रामाला विनंती करतात की सेतू तयार आहे आणि चला आता तुमचे चरण कमल आहेत त्या सेतूला लावा. आणि राम येतात म्हणजे, आणि राम सेतूच्या समोर उभे राहतात आणि सेतूच्या समोर उभे राहिल्यानंतर रामांच्या लक्षात येतं की हा सेतू खूप लहान आहे, खूप म्हणजे खूप लहान आहे, हा अवघा 3 फुटाचा बांधलेला आहे. 3 फुटाचा म्हणजे किती होणार विचार करा तुम्ही. ही सगळी वानर सेना त्याच्यावरून जाणार आहे, सगळे उड्या मारत वानर जाणार आहेत. हनुमान आहे, जांबवंतजी आहे, ते मोठे मोठे सुग्रीव आहे, वाली आहे, सॉरी सुग्रीव आहे, त्याच्यामध्ये अंगद आहे, वालीपुत्र अंगद त्याच्यामध्ये आहे. आणि हे सगळे जाणार उड्या मारत मारत मारत, तर हा सेतू टिकेल कसा म्हणजे हे रामाच्या मनामध्ये प्रश्न आहेत. म्हणजे तर राम कुतूहलाने सगळ्यांकडे बघतोय आणि सगळे कुतूहलाने रामाकडे बघतायत की आता राम कधी चरण स्पर्श करेल. आणि रामाने पहिलं पाऊल टाकलं सेतूवरती, चरण स्पर्श झाले. सेतू त्याच वेळेला ज्या ठिकाणी रामाचं पाऊल लागलं तो 3 फुटाचा 6 फूट झाला. आणि सगळ्या वानरांना आणखीन आनंद झाला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. जांबवंतजींचा चेहरा मात्र पडला आणि जांबवंतजींनी येऊन रामजींना प्रश्न विचारला की रामजी, अगर इतना ही पुरुषार्थ आपके पास था तो क्यों ही वानरों को इतनी सजा दी? म्हणजे एवढा जर पुरुषार्थ तुमच्या स्वतःमध्ये होता तर एवढ्या वानरांना का म्हणून शिक्षा दिली, त्यांची का ताकद वाया घालवली? त्यावेळेला रामजी नाही म्हणतात, रामजी म्हणतात की नाही, 3 फूट बनाने का पुरुषार्थ तुम्हारा ही, 3 का 6 करने का पुरुषार्थ मेरा है. सांगितलं 3 फुटाचा मी बनवू शकत नाही सेतू, म्हणजे जे कर्म आहे ते कर्म तुम्हाला करायचंय, मग तुम्ही फक्त कर्म करा, मग ते दुप्पट करायचं का 10 पट करायचं का 20 पट करायचं याचा पुरुषार्थ रामाकडे, पण कर्म करायचा अधिकार फक्त तुम्हाला आहे, भक्त म्हणून तुम्हाला अधिकार आहे. देव फक्त तुमच्यावरती कृपा करू शकतो, देव तुमचं फळ द्विगुणित त्रिगुणित अजून 100 गुणा करू शकतो, पण बनवायचे अधिकार, कर्म करायचे अधिकार देवाला पण नाही जे तुम्हाला प्राप्त आहे. आता मला सांगा, भक्त मोठा आहे का देव मोठा आहे? आणि ही गोष्ट ज्याला कळली ती कळलेली व्यक्ती म्हणजे गोंदवलेकर महाराज. अहंकाराची बाधा न व्हावी राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा न हो केव्हा काळी, ही सर्व संत मंडळी सुखी असो, नामा म्हणे तयाचे असावे कल्याण, ज्याच्या मुखी विधान श्रीराम. श्रीराम जय राम.
इतकं सुंदर चरित्र आहे गोंदवलेकर महाराजांचं चरित्र वाचा, राम समजून घ्या, एकनाथी रामायण वाचा, एकनाथी रामायणामध्ये आहे. रामदास स्वामींनी सुद्धा खूप सुंदर राम सांगितलं आहे, पण रामदास स्वामींमधनं आम्हाला हनुमान कळतो. रामदास स्वामींचं रामायण आम्ही वाचलं तर आम्हाला हनुमान कळतो, आम्हाला दास कळतो. पण रामावर प्रेम करायचं असेल किंवा या जन्मामध्ये जर कुणावर प्रेम करायचं असेल तर प्रेम करायला शिकवणारे गोंदवलेकर महाराज एकमेव आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला रामाला प्राप्त करायचं असेल तर महाराजांचं विधिविधान आहे, 13 कोटी रामनामाचा जप करा, राम स्वतः तुम्हाला येऊन भेटेल. आणि हे स्वानुभवावरून सांगतोय, ज्या माणसाकरता राम रडले ती व्यक्ती तुमच्याकरता लिहून गेली आहे, सांगून गेली आहे आणि राम नामाचा अनुग्रह देऊन गेले. तुमच्यापैकी कुणाला रामाला भेटायचं असेल 13 कोटी जप करा, तुम्ही हयात असताना राम भेटेल, आणि नाही केला तर काही काळजी करू नका, राम भेटायला येईल, पण त्यावेळेला तुम्ही गेलेले असाल. अख्खी जनता तुम्हाला घेऊन जाईल आणि तेच म्हणेल श्रीराम जय राम जय जय राम, तेव्हा राम तुम्हाला भेटेल आणि तेव्हा तुमचा जीव गेलेला असेल. पण अगोदर 13 कोटी जप केला तर राम तुम्हाला निश्चितपणे जिवंतपणे भेटेल. कधी रामाला भेटायचा तुमचा चॉईस आहे, मी फक्त गाईडलाईन आहे. मी नर्मदा परिक्रमेला तुम्हाला आणलेलं आहे, तुम्हाला मैया आनंद देते. देवाचे लाड कसे करायचे हे तुमचे मी लाड करतोय आणि तुम्हाला सांगतोय. तुम्ही काय माझे लाड करत नाही, तो विषय आपला बाहेरचा आहे, तो नर्मदा तटी बघून घेऊ. डुबवायला मी पण आहे आणि डुबवायला तुम्ही पण आहे, ठीक आहे. पण देवावर प्रेम कसं करायचं, रामावर प्रेम कसं करायचं, किंबहुना जीवन जगत असताना प्रेमच कसं करायचं ते गोंदवलेकर महाराजांकडनं शिकायचं. बोला ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय
ओम नर्मदे विद्महे मेखल कन्या धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात्. नर्मदे हर.